ताबडतोब बॅरिगेटच्या बाहेर घ्या. स्वयंसेवक, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी आणि बाउन्सर विनंती. अतिशय चांगल्या कुस्त्या चालू आहे. महाराष्ट्राचे अस्सल हिरे आणि मानाचे तुरे लढतायत.
चालू कुश्ती के पश्चात विक्रम गायकवाड़ वाशिम लाल पट्टी, अर्जुन काळे सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
याच समयाला शिवाजी
चला पैलवान 92 किलो चिन्मय खर्चे.
हो. तांत्रिक सचिव आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बंकटजी यादव सर, हनुमानजी जाधव साहेब.
प्रथमेश पाटील. सांगली पहिला पुकार. 92 किलोचे सर्व पैलवान तयार होऊन मॅट क्रमांक 2 कडे यायचं आहे.
04. माती आखाडा क्रमांक 1 वर 04 न कुस्ती चाला.
चालू कुस्तीनंतर 70 किलो सेमीफायनल मॅट क्रमांक 1 वरती तयार राहायचंय. साईराज नलवडे नांदेड लाल कास्टूमध्ये या. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टूमध्ये या.
माती आखाडा क्रमांक
बाप रे बाप.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये नाथा पवार सांगली तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
एक जण कोचिंग करा.
अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा लालपेठ, रामेश्वर वाघ बुलढाणा निळेपेठ. चला.
गुण फलक 6-6, दोघालाही समसमान संधी. हाजीर तो वजीर. हो.
तिथं I card ज्या खेळाडूंचे राहिलेले त्यांनी घेऊन जायचं आहे.
0-8 से आगे बढ़ती हुई
8-6. चालू कुस्तीचा गुणफलक लालचे 8 गुण, निळ्याचे 6 गुण. मॅट क्रमांक 1 वरती अतिशय तगडी कुस्ती चालू. 70 किलोची सेमीफायनल. सरपंच म्हणून आदरणीय रवीजी बोत्रे सर पुणे, पंच प्रमुख साईड पंच निलेशजी राऊत सर नागपूर, आखाडा प्रमुख हरिदासजी मस्के सर छत्रपती संभाजीनगर.
फक्त प्रत्येक पैलवानाच्या एका एकाच कोचेसने कोचिंग करायचंय, दुसऱ्या कोणीही कोचिंग करू.
एकच जण कोचिंग करा. ब्ल्यूचे कोचेसला विनंती आहे, कोणते पण एकच जण करा.
मध्यांतर तक 0-8 से चलती हुई कुश्ती. नहीं, दो हो गए.
महाखेल पवनजी बेंद्रे सर उत्कृष्टरित्या इथं त्यांची टीम काम पाहत आहे. 30 सेकंदाची विश्रांती. चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक 8-6.
गुंडू भोसले सोलापूर शहर लालपीत आणि विष्णू तातपुरे लातूर निळपीत तयार राहायचा आहे पुढच्या कुस्तीसाठी.
चालू कुश्ती के पश्चात विक्रम गायकवाड़ वाशिम लाल पट्टी, अर्जुन काळे नीली पट्टी, सोलापुर पहलवान तैयार रहे.
जिगरबाज मल्ल सगळे लढतायत.
पैलवान, 30 सेकंदाची विश्रांती झालेली आहे. रेड आणि ब्ल्यू कम here.
आज चौथा दिवस, सकाळचं सत्र चालू आहे. अतिशय शिस्तपणे सुरुवातीपासून आतापर्यंत सगळ्यांनी सहकार्य केलं. आपली परंपरा, आपली संस्कृती जोपासण्याचं काम चालू आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज या नगरीमध्ये
शबाश शबाश. हो,
2-2 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय. एकच जण कोचिंग, एकच जण कोचिंग करा. ब्ल्यूच्या कोचेसला विनंती आहे, एक जण कोचिंग करा.
उपस्थित राहत आहेत मुळशी केसरी मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाचे वस्ताद पंकज भाऊ हरपुडे, अनेक पदकाचे मानकरी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
प्रथमेश पाटील सांगली लाल कास्टूम तयार आहे. चालू कुस्तीनंतर ओंकार शिरगिरी पुणे जिल्हा निळा कास्टूम.
या भागाचं नाव ज्यांनी पंचमुखी केलं असे
30 सेकंदाची विश्रांती माती आखाडा क्रमांक 1 वर. आणि स्कोअर विश्रांती दरम्यान 2-2.
उपमहाराष्ट्र केसरी विजयनाना मोडळे उपस्थित होत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
सेमी फायनलच्या कुस्तीचा गुणफलक 10-12. गुणाचा धो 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 पाऊस पडत आहे मॅट क्रमांक 1 वरती. फायनल मध्ये जाण्यासाठी दोन्ही पैलवानची धडपड चालू आहे.
हलगीवाल्यांचे सुद्धा वजन घ्यायचे.
वाह.
आधी मानवापासून चालत आलेली कुस्ती, रामायण महाभारतापासून चालत आलेली कुस्ती, आपल्या पूर्वजांच्या पासून चालत आलेली कुस्ती, हिंदवी स्वराज्य स्थापनेपासून चालत आलेली मर्दानकी. म्हणून गाव तेथे हनुमानाची मंदिरे आणि गाव तेथे तालमी उद्यास आले हे तितकं सत्य आहे. म्हणून ती परंपरा जपायचं काम माननीय कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार, श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती दंगलच्या माध्यमातून या ठिकाणी
मॅट क्रमांक 1 वरती
ही परंपरा चालवायचं काम करताय.
चालू कुश्ती के पश्चात विक्रम गायकवाड़ वाशिम लाल पट्टी, अर्जुन काळे सोलापुर नीली पट्टी के पहलवान तैयार रहे।
70 किलोचं सेमीफायनल अवघे 25 सेकंद बाकी आहेत. गुण फलक आहे लालचा 10, निळ्याचा 12.
6-4. काय कुस्ती चालू आहे, गुणांचा अक्षरशः पाऊस पडतोय, तोडीस तोड आणि जोडी जोड.
शबाश हो,
वय वजन उंची समान.
शबाश. मॅट क्रमांक 1 वरती एकच फाईट, एकच फाईट आणि वातावरण टाईट. संपलेल्या कुस्तीमध्ये संग्राम राऊत पैलवान वर्धा 70 किलो. साईराज नलावडे नांदेड लाल कास्टूमध्ये या. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टूमध्ये या.
शिव.